वसुंधरा ही कंपित होते, रुदन आकाशही करी, हानी होई जव धर्माची, पाप वाढते भूमीवरी. प्रेम नम्रता नष्ट होऊनी, द्वेषाची छाया पडते, धगधगत्या या जगता माझी, जीवात्माही घाबरते. आज 21व्या शतकामध्ये पाहायला गेलं तरी बदलती माणसं, अनेक लोक आपल्याला भेटतात आणि बदलता स्वभाव माणसाचा पाहिल्याच्या नंतर एक माणूस कोणत्या दिशेनं चाललाय, माणूस प्रगती करतोय, प्रगतीचा उच्चांक गाठलेला माणूस जीवन जगण्याच्या पद्धत कुठेतरी बदलत चाललेला आहे. प्रेम, नम्रता, सहनशीलता, आपुलकी, जिव्हाळा म्हणे की ही माणसाची दैवी गुण आहेत. या गुणांनी युक्त व्हावा माणूस अशी अपेक्षा साधू संतांची होती आणि याच्या विरोधात माणूस कुठेतरी चाललेला आहे. याच्या विरोधी प्रवाहात वाहत चाललेला आहे माणूस. वैर, द्वेष, ईर्ष्या, नफरत अशा अनेक आजारांनी माणसाला ग्रासलेला आहे. आणि या सर्व आजारांवरती जर काही उपाय असेल तर ते म्हणजे फक्त ब्रह्मज्ञान आहे. ब्रह्मज्ञान काय करतं तर माणसाच्या जो विचाराला चढलेला गंज आहे तो गंज काढण्याचं काम ब्रह्मज्ञान करतं. किती अहंकारामध्ये माणूस जीवन जगतोय आपण पाहतो. सत्ता, संपत्ती, संतती याचा मोह माणसाला सुटत नाही, याच्या जोरावरती माणूस जीवन जगतोय. पण कित्येक इतिहास असे घडून गेलेले आहेत, कित्येक राजे महाराजे होऊन गेले, सर्व माती मोल झाले. तर आपलं काय होणार? कुठेतरी आज चांगलं जीवन जगता आलं पाहिजे, माणसाने माणसासारखं राहायला पाहिजे. युगानुयुगे साधू संतांनी, गुरुपीर पैगंबरांनी हाच आवाज दिलेला आहे. हा जन्म पुन्हा भेटणार नाही, फार दुर्लभ जन्म आहे. मग ह्या जन्माचं जर प्रयोजन काय असेल तर ते फक्त आणि फक्त ईश्वर प्राप्ती, परमेश्वराला प्राप्त करणं हेच मनुष्य जन्माचं कर्तव्य आहे. सांगतात ना, लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पावले चालू पुढे, जे थांबले ते संपले. घेतला श्वास जो आता पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. हे आयुष्य पुन्हा भेटणार नाही. त्यामुळं जीवन जगत असताना ना फक्त श्वासाचं चालणं म्हणजे माणूस जिवंत आहे असं होत नाही. फक्त श्वासाचं चालणं म्हणजे माणूस जिवंत आहे असं होत नाही, तर प्रेम, नम्रता, सहनशीलता, आपुलकी, जिव्हाळा व सत्य पाहण्याची जिज्ञासा ही लक्षणं माणूस जिवंत असण्याची आहेत.
जर फक्त श्वासाशी निगडीत जर माणूस पण असतं तर असे कित्येक पशु प्राणी आहेत की ते फक्त श्वास घेतात, मग काय त्यांना मनुष्य म्हणावं? नाहीच म्हणता येणार. हे दैवी गुण माणसांमध्ये यावेत, त्यावेळेस कुठं समाजामध्ये शांतता प्रस्थापित होईल. अध्यात्माची गरज आहे, परमार्थाची गरज आहे. गरज म्हणजे लोकांना असं परमार्थ म्हणजे वाटतं तरी काय? विशिष्ट कुठंतरी तीर्थक्षेत्रावरती जाऊन नतमस्तक व्हायचं, पण माणसाबरोबर वागण्याची पद्धत काय माणसाची बदलत नाही. आणि म्हणून एक शायर सांगतो की प्यार है अल्लाह से ईश्वर से, पर बंदों से नफरत है. प्यार है अल्लाह से ईश्वर से, पर बंदों से नफरत है. ये नहीं है रब की पूजा, ये ना सही इबादत है. हा, भलेही जात असताल अनेक कोण वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रावरती वेगवेगळ्या ठिकाणी जात असताल, वेगवेगळ्या ठिकाणावरती जाऊन तुम्ही नतमस्तक होत असाल, पण जोपर्यंत माणसाची कदर करत नाही, जोपर्यंत माणसाचा सन्मान करत नाही, तोपर्यंत ती भक्ती भक्ती म्हटली जाणार नाही. भक्तीचं वर्म काय आहे? माणसाचा आदर व्हावा. आणि युगानुयुगे साधू संतांनी हा तर अट्टहास केलेला आहे, हा तर प्रयास केलेला आहे. हे विश्वचे माझे घर म्हणणारे संत या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेत. पण आज दुर्दैव आहे लोकांचं की प्रत्येक माणसं आपापले वेगळे संत करून बसलेत. हा माझा संत आहे. हा संत ही एक विचारधारा होती ज्यांनी हे विशुद्ध तत्वज्ञान, हे अद्वैत विशुद्ध तत्वज्ञान अनेक लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी अट्टहास केला. आणि मग आज कुठेतरी गरज आहे काळाची की त्यांनी जो दाखवलेला मार्ग आहे त्या मार्गाने चालणं गरजेचं आहे. क्षणभंगूर हे आयुष्य आहे आणि हे आयुष्य पुन्हा भेटणार नाही. जर या जन्माचं काही सार्थक करायचं असेल, जर या जन्माचं सोनं करायचं असेल तर गरजेचं आहे ईश्वरीय तत्वज्ञान प्राप्त करणं, ब्रह्मज्ञान प्राप्त करणं. जोपर्यंत ब्रह्मज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत माणूस शांत होणार नाही. हे धावतं मन कधी स्थिर होत नाही. जोपर्यंत ह्याला ईश्वराची प्राप्ती होत नाही तोपर्यंत हे चंचल मन आपलंसं होत नाही. म्हणून तर म्हणाले शहानशाह बाबा अवतार सिंहजी महाराज की शांतना होई आगमनाची थंड नदीच्या पाण्याने, पूर्ण ना होई जीवन यात्रा मन बुद्धी चातुर्याने. जर जीवनाचा प्रवास पूर्ण करायचा असेल तर चलाकी करून चालणार नाही. एक समर्पणाचा भाव पाहिजे, एक अंतःकरण शुद्ध पाहिजे, तरच आल्या जन्माचं सार्थक होईल, तरच या संसाररूपी भवसागरातून तरुण पहिलं तीराला जाऊ शकता. चतुरपणानं आणि हुशारानं इथं कोणीही तरुण गेलेलं नाही. प्रत्येकाला आधार घ्यावा लागला सद्गुरूचा, प्रत्येकाला आपलंसं करावं लागलं सद्गुरूला. प्रत्येकाने सद्गुरूला अनन्य साधारण महत्त्व दिलं आणि त्यावेळेस या भवसागरातून, या संसाररूपी सागरातून पहिलं तीराला गेले. आणि गेली कित्येक वर्ष झालं निरंकारी मिशनच्या माध्यमातून हाच आवाज दिला जात आहे की आता तरी सावध व्हा, आता तरी लक्ष द्या, आता तरी विचार करा. कुठं माणसं स्वतःच्या आयुष्यावरती, माणसं कुठं स्वतःसाठी सुद्धा तरी कुठं विचार करतात. अतिशय मोलाचा जन्म भेटून सुद्धा माणूस आयुष्याबद्दल विचार करत नाही. लाख मोलाचं आयुष्य भेटून सुद्धा माणूस कवडी समान समजतोय. आणि अतिशय मोलाचा हा जन्म आहे. ह्या जन्माचं प्रयोजन काय असेल तर ते फक्त आणि फक्त ईश्वर प्राप्ती करणं आहे. आणि हा आवाज कुठेतरी माणसाच्या मनामध्ये रुजणं गरजेचं आहे. माणूस एवढा हुशार झाला की माणसाला मला वाटतं अध्यात्माची गरज वाटत नाही. माणसाने अध्यात्म हे फक्त कुठंतरी विशिष्ट ठिकाणापुरतंच मर्यादित ठेवलं. माणसांना परमार्थ हा कुठंतरी विशिष्ट ठिकाणीच मर्यादित ठेवला आणि म्हणून माणसाला ते सुख आणि समाधान वाटायला येत नाही. जर सुखी आणि समाधानी जीवन जगायचं असेल तर गरज आहे ब्रह्मज्ञानाची, गरज आहे साधू संतांना शरण येण्याची. आणि युगानुयुगे साधू संतांनी प्रत्येकाला समाधानी होण्याचा एक उपाय सांगितला, ते म्हणजे सद्गुरूचं चरण. जोपर्यंत सद्गुरूच्या चरणावरती नतमस्तक होत नाही, अहंकार मीपणा सोडून देत नाही, तोपर्यंत परमेश्वर भेटणं हे कदापि शक्य नाही. अहंकार सोडून द्यावा लागतो. मीपणाचा त्याग करून या सेवेच्या मैदानी धारण करा प्रेम नम्रता, राहू नका हो अभिमानी. जर अहंकार असेल तर त्याला निरंकाराची प्राप्ती होणार नाही. अहंकाराचा त्याग करावा लागेल. आणि मग हे त्यावेळेसच शक्य आहे ज्या वेळेस आपण साधू संतांच्या सानिध्यामध्ये येऊन बसतो. त्यावेळेस जो हे विचाराला जो गंज चढलेला आहे, ही विचारावरती जी काजळी चढलेली आहे ना, ती काजळी त्यावेळेसच निघते ज्यावेळेस साधू संतांच्या सानिध्यामध्ये राहतो. आणि म्हणून तर म्हणतात ना की मन हे विवेक विशाल करावे, मग आठवावे परब्रह्म, परब्रह्म मनी तरीच निवळे.
जरी बोध गळे अहंकार, अहंकार गळे संतांच्या संगती, मग आदी अंती समाधान. समाधान घडे स्वरूपी राहता, विवेकी पाहता निसंगाचा. निसंगाचा संग सदृढ धरावा, संसार तरावा दास म्हणे. जर या संसाररूपी सागरातून तरून जायचं असेल तर गरज आहे सद्गुरूला शरण येण्याची.